गोविंद शिल्प घेऊन येत आहे 79 ट्विन बंगलोचा भव्य दिव्य पंढरपुरातील एकमेव प्रकल्प. आमच्या प्रकल्पाची वैशिष्ट्ये: मनाला शांती देणारं महादेवाचं मंदिर, मुख्य रस्ता सुमारे 30 फुटांचा, अंतर्गत रस्ता सुमारे 20 फुटांचा, ग्रामपंचायत योजनेचा प्रत्येक बंगलोजला स्वतंत्र नळ, सांडपाण्याची सुरक्षित विल्हेवाट, सर्व टाइल्स ग्लॉसी आणि नामांकित कंपनीच्या, सर्व स्टेअर, खिडक्या, चौकटी सुपर ब्लॅक ग्रेनाइट, दोन्ही अटॅच बाथरूम पूर्णपणे टाइल्स, पंतप्रधान हर घर नल योजना पूर्णत्वाकडे, bathroom, basin, kitchen, CP fittings हे जगवार कंपनीचे, स्टील वर्क पूर्णपणे जिंदाल कंपनीचे, 1000 लिटर पाण्याची टाकी, 150 लिटर सोलर वॉटर हीटर सोबत वॉटर प्युरिफायर, प्रत्येक बंगलोजला स्वतंत्र पार्किंग, दर्शनीय भाग पूर्णपणे डॅटो टाइल्स, टाटा प्रवेश कंपनीचे आकर्षक भक्कम दरवाजा, फुटी उंचीचे सुरक्षित कंपाऊंड. मग विचार काय करताय? गोविंद शिल्प. पत्ता: गट नंबर 95, हॉटेल अंगण शेजारी, टाकळी रोड, पंढरपूर.
ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनलवरील PVN म्हणजेच पंढरी वार्ता या न्यूजला सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉनवर क्लिक करा.
महादेव मुंडे यांच्या पत्नी उपोषणाला बसल्या असतील तर बीड SP साहेब, ही बाब आमच्यासाठी लज्जास्पद आहे. त्या महिलेचा पती जाऊन 16 महिने झालेत. या प्रकरणाचा तपास DYSPकडे दिल्यानंतर परळीतील 12 ते 15 लोक गायब आहेत. SP, LCB आणि DYSP यांनी या आरोपींना जेलमध्ये घालावं अशी मागणीही धस यांनी केली आहे. तसेच या प्रकरणात आकाचा संबंध आहे. आकाच्या मुलाचे बॉडीगार्ड म्हणून फिरणारेच महादेव मुंडे या प्रकरणाचे आरोपी आहेत. या सगळ्या आरोपीच्या नावाची यादी मी SPंना दिली आहे. कुणाचे CDR check करायला हवेत ते देखील त्यांना सांगितलंय, असे धस यांनी म्हटलंय.
प्रकार झालता तो त्याच दिवशी व्हायरल झाला होता. ॲक्च्युअल तत्कालीन SPनी, कलेक्टरांनी लगेच त्याच्यावरती गुन्हा दाखल करायला पाहिजे होता, परंतु 82 दिवस उजाडलेत. हे चुटक्या वाजवणारे, हे पिस्तोलवाले, हे गुंडाड जे आहेत, हे सगळेच्या सगळे जेलमध्ये गेले पाहिजेत अशी आमची मागणी आहे. आणि यावरून आपण ओळखून घ्या की परळी विधानसभा मतदारसंघात मतदान कसं पार पडलं असेल ते अर्ध्याच्या वरती, म्हणजे 330 पैकी 200 बूथ अक्षरशः ताब्यामध्ये होते, हे यावरून सिद्ध होते.
महादेव मुंडेंची बायको उपोषणाला बसली.
नाही नाही नाही, ती मागणी त्यांनी केलेली आहे. ज्यांनी निवडणूक लढवली त्या उमेदवारांनी करावी, त्यांनी करावी. आणि दुसरं, महादेव मुंडेंच्या पत्नी जर उपोषणाला बसले असतील तर SP साहेबांना माझी विनंती राहणार आहे की ही बाब आमच्यासाठी लज्जास्पद आहे. त्या माऊलीला उपोषणाला बसायची पाळी यायला नाही पाहिजे. 16वा महिना लागलाय आता तिचा, त्या माऊलीचा पती जाऊन. महादेव मुंडेचे मारेकरी सापडलेच पाहिजेत. आणि ज्या दिवशी तपास DYSP कडे दिलाय त्या दिवसापासून 12 ते 15 लोक परळीमधले गायब आहेत. जे गायब आहेत ते SPंनी आणि LCB आणि तिथले DYSP यांनी उचलून आणावेत आणि जेलमध्ये घालावे.
कोण आहे ते 12-13 लोक कोण आहेत अण्णा?
12-13 लोक अण्णा कोण आहेत?
100% आकाचा संबंध आहे. ज्यांनी महादेव मुंडेंना मारलंय त्यांचे ज्यांनी मारलेले, ज्या गुंडांनी, ते गुंड आकाच्या मुलाच्या बॉडीगार्ड म्हणून फिरवत होते आतापर्यंत. मग.